खासदार भगरे सर, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय अत्रे अण्णा, दिगंबर नाना, सुनील नाना कुटे, डी पी मुरकुटे, सुधीर भाऊ कराड, गिरीशजी विचारे, मोहन पाटील, शरद भाऊ कुटे, ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते धोंडीराम आप्पा, सन्माननीय विष्णुपंत डेरले, आशिष भाऊ मोगल, राजेश चव्हाण, रावसाहेब पाटील, के डी राजोळे, सुरेशजी डांगळे, आमचे मित्र सन्मान्य संदेश बर्वेजी, भाऊसाहेब कमानकर, डॉक्टर पी बी डेरले, दत्तू भुसारे, राजाभाऊ वाजेंचे बंधू सन्मान्य माजी सरपंच सुभाष बाबूराव, आमचे नाना राजाभाऊ संजय मोगल, सन्मान्य मोतीराम मोगल, आदरणीय सदुभाऊ केलुकर, सन्मान्य ॲडव्होकेट मोगल, शामराव जोंधळे, सन्मान्य किरण सानप सर, भूषण शिंदे, रामदास शिंदे, सन्मान्य आमचे साहेबराव डेरले, योगेश मोगल, आमचे डेरले सर, सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित सर्वच मान्यवर. मला टाळ्या का वाजल्या त्या कळल्या नाही. शिंगव्याला सभा आहे. खरं तर प्रोटोकॉलप्रमाणे दोन्ही सन्मान्य खासदार हे नंतर बोलणं अपेक्षित होतं. शिंगव्याच्या सभेला उशीर झालाय, माझ्याकडे तेरा मिनिटं आहे. भास्कर रामभाऊ डेरलेंनी टोपी ठेवलेली एक सभा मी पाहिलेली आहे. शिंगवे हे राजकीय एक सामाजिक आणि गोदाकाठचं एक मध्यवर्ती ठिकाण आहे की जिथून बऱ्याच गोष्टी राजकीय आणि ते अनेक राजकीय लोकांची पार्श्वभूमी असलेले हे गाव आहे. गोदाकाठमध्ये ही सभा संपन्न होत असताना शिंगव्याला सभा होते. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सहकारी, खूप मान्यवर गणमान्य लोक खाली बसली आहेत. शिंगवे आणि परिसरातून आलेले सर्व माझे सहकारी बांधवांनो, विधानसभेची निवडणूक अंतिम चरणात ते पुढच्या बुधवारी राजाभाऊ वाजे साहेब म्हणत होते, मी जसं थकून गेलोय तसं मी थकत नाही, परंतु आता थकायला व्हायला लागलंय. दोन तीन तासाची झोप होते. एक नसून दोन उमेदवार आहे. एक आपल्या गावचे भूमिपुत्र गणेश बबनराव गीते सुद्धा उमेदवार आहे. ते महाविकास आघाडीचे पवार साहेबांचे तुतारी फुंकणारा माणूस घेऊन उभे, मी मशाल घेऊन उभे. इतिहास सगळा राजाभाऊ वाजेंनी तुम्हाला आमचं सांगितलं, निष्ठेबद्दल बोलता, बोलणं करून मी वेळ घालवणार नाही, मी मुद्द्यावर येतो. सबंध इतिहासामध्ये दहा वर्ष मी काम केलं, पाच वर्ष विरोधी पक्षाचा सदस्य म्हणून केलं, पाच वर्ष सत्ता पक्षाचा म्हणून केलं. जे काही काम करण्याचा प्रयत्न केला तो प्रामाणिक केला. काही गोष्टी काळाच्या ओघामध्ये माणसाकडनं चुका होतात. कधी काळी गिरना भी जरुरी है, औकात का पता चलता है, पडलं पण पाहिजे असं मला राजा वाजेंनी सांगितलं की आपण तुलना करू शकत नाही. काय ममारपट्टा घेऊन आलो असं काही आपलं सामाजिक जीवन असू नये असा ह्याही मताचा मी आहे. आणि विधानसभा असो किंवा कुठे असो, भारतीय लोकशाहीची व्यवस्था वेगळी आहे.
खरं तर निवडून येण्याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी म्हणून आवश्यक आहेत त्या गोष्टीचे संदर्भ लागून मतदान होतच असं नाहीये. ज्या क्षेत्रामध्ये माणूस निवडून गेला, ज्याच्यासाठी म्हणून निवडून गेला, त्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्याचं परिपूर्ण काम केलं, त्याचं अकाउंट्स घेतलं पाहिजे, त्यांनी कसं काम केलं त्याच्यावर मतं झाली पाहिजे. पण तसं काही परिस्थिती भारतीय लोकशाहीमध्ये अजिबात नाही. काही अंशी त्याचा परिणाम असतो. मी माझ्या परीनं खूप छान काम करण्याचा प्रयत्न केला, मी मात्र पंधराशे कोटी रुपयाचं काम काही केलं नाही. हा, आणि मी ग्रामपंचायतीचा कुठलाही निधी असेल तो माझा नाही. त्याच्यानंतर तो काय जलसंपदा, जलसंपदा नाही, ते हे काय ते पाणी पुरवठ्याचं काय केंद्राचं ते खूप नाही रे, जलजीवन नाही, ठक्कर बाप्पा नाही, काय नाही काय नाही. पण जी ही कामं आदरणीय खासदार भगरे सर आणि वाजे सर मी केली ती खरोखर मला आत्मिक समाधान देणारी होती. माणूस एखाद्या रस्त्याने जातो ना, तो पाहतो सिन्नरला येताना राजा वाजे म्हणे, अण्णा तुम्ही हे तुम्हीच पाहून घ्या. कोणतं ते नि पिंपळगाव निफाड, निफाड सिन्नर, सिन्नर चांदवड, ज्या ज्या काही प्रमा असतील, प्रशासकीय मान्यता असेल त्या केल्या. त्या रस्त्याने जाताना आनंद वाटतो, चला काही नाही, आपण जे काही केलं ते छान आहे, पोटातलं पाणी हलत नाही, बरं वाटतं. पडलं याच्यात मधून मधून शल्य होतं, पण मग काही नाही, बेल्ट लावून बांधून आपण जात असतो पुढे. इतक्या वेगाने गाड्या चालतात. वास्तू उभारल्या, चांगली कामं केली, इरिगेशन सिस्टम्समध्ये काही ठिकाणी आरक्षण केली. आजही आठवणीमध्ये त्या गावांना जातो तेव्हा मनापासून समाधान होतं. जसं मी सांगितलं की माणूस हे चुकतो, चुकला तो माणूस आणि नाही चुकला तो परमेश्वर. मी कदाचित मागच्या कालखंडामध्ये काही चुकलं असेल तर मी शिंगवेकरांची आणि समस्त गोदाकाठवासियांची दिलगिरी व्यक्त करतो. पुढच्या काळामध्ये चांगलं काम करायचं. अनुभवाची शिदोरी पाठीशी आहे, सगळ्या घटनाक्रम तुम्हाला माहिती आहे. उद्धवजींचं काय झालं आणि पवार साहेबांचं काय झालं, महाराष्ट्र कुठल्या दिशेने चाललाय, गटारगंगा झालेली आहे. चांगली माणसं आहेत आणि चांगली माणसावरती लोक विश्वास टाकतात. राजाभाऊंनी त्यांच्या उदाहरणात सांगितलं. मी त्या अपेक्षेच्या बळावर पावलं ठेवतोय. नशिबात वाटत नव्हतं सुरुवातीला, असं झालं, आमचं चर्चा झाली, हे गेले का ते गेले का, दोघं गेले, आम्ही मोकळे झालो. पण आम्ही ठरवलं होतं की निष्ठा ही तशीच ठेवायची आणि काही परिस्थिती जरी झाली तरी ज्यांच्यामुळं आपल्याला नावलौकिक मिळाला त्यांना कधी सोडायचं नाही. भूषण शिंदे तू सांगितलं तसं काही होणार नाही. पवार सोडांना सोडायचा प्रश्न नाही. एक जन्मामध्ये किती काय करायचं राहिलंय, सोबत काही नेत नाही, कफन को जेब नाही, काही शिल्लक नाही, फार काही नाही. दिसताना राजबिंडा दिसतो पण तशी काही परिस्थिती नाही. तुम्ही लोक माझ्यावर आरोप करत होते, किरण सरांनी स्वतः सांगितलं फेक नॅरेटिव्ह सेट करत होते. ते अत्रे अण्णा तुमची माझी भेट झाली, पवार साहेबांची कृपा आहे. अनेक मान्यवर चांगली माणसं भेटली ही पवार साहेबांची कृपा आहे. पहिला संपर्क माझा आणि अत्रे अण्णांचा भगरे सरांची सभा होती. खूप माणसं वेगवेगळ्या पटलावर काम करतात, परंतु लोकशाहीमध्ये जे पवार साहेबांनी शिकवलंय ना, काही वेगवेगळ्या पक्षात काम करा, निवडणुका संपल्या की आपण एकमेकांचे मित्र आहोत. संवाद आणि चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती दूर दूरपर्यंत दूर गगन की छाव में दिसायला पण तयार नाही. आणि आपण एकमेकाचे इतके काही दुश्मन झालेलो की हे दुर्दैव लोकशाहीचं. मला शिंगव्याच्या बाबत जसं धोंडराम बाप्पांनी सांगितलं, भूषणनी त्यांची निष्ठा सांगितली, आणि एक जाहीरनामा मी केलाय. मी पायी चाललोय मतदारसंघ पाहिला वीस वर्षापासून. आदरणीय आत्ताचे दहा किलोमीटर मतदारसंघात फिरले असेल तर मी शंभर किलोमीटर फिरले, परंतु त्यांना सोन्यासारखी माणसं मिळाली. सदुभाऊ खेलूकर पाठीमागे, मगाशी मी याच्यात पण तेच बोललो, कुठे चाटोरीत. निष्ठा इतक्या आहे या लोकांच्या की त्या निष्ठेला सलाम आहे. आणि मग माणसं भलेही त्यांची इच्छा जरी असली की अनिल कदम थोडा सरस काम करत असेल, परंतु त्यांच्या निष्ठा ह्या त्यांच्या नेत्याप्रती आणि या मातीमध्ये साठ वर्ष काम करणाऱ्या शरद पवार साहेबांच्या पाठीशी होती. माझ्याही निष्ठा उद्योग, माझा पहिला एबी फॉर्म मला दस्तूर खुद्द शिवसेना प्रमुखांनी दिला, दुसरा आणायला जायची गरज पडली नाही, कधी पैसे लागले नाही. दहा जिल्हा परिषद गट, वीस पंचायत समितीचे गणाचे फॉर्म माझ्याकडे राहायचे, कधी काही नाही. केंद्रशासित प्रदेश म्हणून मला आपली शिवसेना पण म्हणायची, याच्या नादी लागायला नको, याचे फॉर्म याच्याकडे याला जागेल तो देऊन टाकायचे. एवढी मुभान, एवढं स्वातंत्र्य ज्या पक्षामध्ये होतं तिथं काय अडचणी बाकीचं काम करायला. सुखी होतो, आनंदी होतो. काही चुका झाल्या असतील तर मी मगाच सांगितलं, स्टडी नाही आहे. गोदाकाठ ज्या विषयावरती आपण जातो आणि ते तुमचं हे धरण वगैरे याच्याच खूप ब्रीफ स्टडी. मी अत्रे अण्णांशी चर्चा केली त्या दिवशी. मी तुम्हाला इरिगेशनचे अधीक्षक अभियंता माझे जे मित्र आहे, मी त्यांचा नामोल्लेख इथं करणार नाही. प्रचंड अभ्यास आहे, काय आहेत ॲक्च्युअल फॅक्ट्स आहेत. दुर्दैव होतं कधी काळी पाऊस जास्त पडला आणि पाणी वाहून गेलं, त्याच्यामुळे एक्सेस वॉटर फ्लो झाला, तेरा तेरा धरणाची पाणी सोडावं लागली. ह्या सगळ्या स्टोरीज त्याच्या पाठीमागे. फेक नॅरेटिव्ह सेट केला, अण्णा गेट उघडीत नाही, मी काय बंद करून तुमच्या शेतात पाणी घालू. पण अत्रे अण्णा मी तुम्हाला आज कमिटमेंट देऊन जातो की तुम्ही सुद्धा म्हणाल सर काय पोरग आहे. आपलं चॅलेंज आहे की रेक्टिफिकेशन करायचं असेल तर त्याला एक पर्याय आहे. आणि मी निवडणुका संपता क्षणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने विधानमंडळात गेलो तर आपण पण म्हणाल की येस पोरगं चांगलं आहे. काय उगाच दुसऱ्याला नावं ठेवायचे, हात असेल तर तसं काल शरद पवार साहेब आले आणि कुठेतरी नॅरेटिव्ह सेट झाला की त्यांनी नाव नाही घेतलं. कुठे पवार साहेब कोणाचं नाव घेतात होते? मोदी बिदीवरती बोलतात, आपण काय म्हणायचं? आणि आपले लोक म्हणतात आपलं काही झालं नाही, तुम्ही अण्णा व्हिडिओ काढायला लावा पवार साहेबांना सांगा. व्हिडिओ करा तुम्ही लोक. अरे पवार साहेब यार, ते चांगल्या चांगल्या त्यांना नडलेली लोक. एक सरदार होता, तुम्हाला माहिती आहे त्यांनी काय गडबड केली? ते रिकी पॉन्टिंग नावाचा ऑस्ट्रेलियन खेळाडू होता, परत खेळात दिसला नाही तो, जगातला सर्वोत्तम खेळाडू. ते काहीतरी असा धक्का का चाललं होतं पवार साहेबांना, असं मी तुम्हाला माहित नसेल, मला माहिती, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल. परत त्याच्यात तो दिसलाच नाही. आणि ज्यांची नावं त्यांनी घेणं अपेक्षित आहे, लगेच मग ते म्हणे तीस वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो, त्याच्यामुळे माझ्याबद्दल एक शब्दही बोलले नाही. आता ते काय रिकामे का एवढे चौऱ्याऐंशी वयात एवढी सगळ्या सभा सोडून माझी मी मित्रपक्षाचा उमेदवार सहज काय पिंपळगाव फिरायला आले आणि तुम्हाला पाहायला आले का ते? एवढं वखत आहे का त्यांच्याकडे? अरे माझं भाग्य समजतो मी की मला भगरे सरांच्या रूपानं प्रचार करण्याची संधी मिळाली. मी राष्ट्रवादीच्या आदरणीय उमेदवार खासदारांचा प्रचार केला, मला संधी मिळाली. गबागब बोल राहिलो तर पाचच मिनिटं राहिले. खूप संधी आहे आणि सगळ्या गोष्टी मिळाल्या. पवार साहेबांच्या निकटवरती जाता आलं, एक नाही शेकडो मला मला त्यांनी विमानात घेऊन गेले. याच्यापेक्षा काय माहिती, आयुष्य कृतकृत्य झालं, कृतार्थ झालं माझं आयुष्य. निवडून येणं नाही येणं तुम्ही ठरवणारे, मला दिसतंय वातावरण चांगलं आहे, बरं आहे, पण मी हवेत नाही, तुम्ही राहू नका. काय लागलं तर बाबा मला सांगा, पण गडबडी मात्र करू नका.
विकास करणं हे माझं स्वप्न आहे. अनुभवांची शिदोरी आहे. काम केलं पाहिजे, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर रोवलं पाहिजे. इथल्या बिबट्यांचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, इथे अनेक विषय आहेत, इथे ऊसाची प्रश्न आहे, कारखाना चालू होणार तर काय गडबडी झाल्या ते सगळे त्यांनी सांगितल्या. तुम्हाला सांगतो, माझ्यावरती फेक तुम्ही टाकलं, कारखाना चालू करतो म्हणले, चालू झाला नाही. परमेश्वर त्यांना चांगलं आयुष्य देव, परंतु ऊस उत्पादकांचे कल्याण हो, कामगारांचे हो, भविष्य काळामध्ये तो कारखाना चालू करा असं मला सांगताय. मी प्रामाणिक प्रयत्न करेन, आश्वस्त करत नाही, खोटं बोलणार नाही. तज्ज्ञ लोकही त्याच्यामध्ये हरले, परंतु पर्यायी रोजगार उपलब्ध केला पाहिजे, तरुणांना काम दिलं पाहिजे. चार वर्षात तरुण रिटायर करण्याची योजना माननीय मोदीजी आणतायत. लग्नाच्या अगोदर त्याचं काम खलास म्हणलं ते कठीण आहे. आपण वीस कोटीच्या नोकऱ्यांवरतून दोन कोटी पण राहिले, दोन लाख पण नाही राहिले, लक्ष आहे. हा, त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये शिंगव्याला जे प्रेम केलेले, चुकलं बुकलं, रस्ता केलाय चांगला आहे, कडक आहे. तुम्हाला सांगतो, त्या रस्त्यामध्ये भाऊसाहेब सांगळेंनी केलेला आहे बरं का तो रस्ता, उमेदवाराचे मोठे भाऊ, अत्यंत क्वालिटीचा कॉन्ट्रॅक्टर, त्याला सगळी कामं दिली होती. त्याला सुरुवातीला अंदाज आला नाही, त्याला असं वाटलं की आले कडक आहे, काय जास्त मागत हो काय, काहीच मागितलं. त्याला जेव्हा नंतर अंदाज आला तेव्हा ते म्हणे, यार आता लई चांगला माणूस, बोलून कडक आहे, फणसासारखा आहे, मी तसा नाहीये. म्हणून माझी शिंगवेकरांना विनंती, फटकळ बोलणं माझा स्वभाव असू शकेल, मी तो बदलण्याचा प्रयत्न करतोय. एखादा शब्द मागच्या चुकला, त्याची गडबडी होऊन गेल्या, त्याच्यामुळे सगळी घोनाटा झाला. आता ते उद्या येणार आहे, मार्केट बंद ठेवून कामगार नेणार आहे, हा धंदा फार जुना आहे त्यांचा. माझ्याकडे काय नाही, हातावरचा संसार आहे, तुमच्यासारखी माणसं आहे, मी आपलं काम करत होतो, दिवसभर रांगत राहतो, दमेले. आता लोक पाहिले आनंद वाटतोय, पण तीन मिनिटच राहील, त्यामुळे पर्याय नाही. असो, या सगळ्या परिस्थितीमध्ये उत्तम काम करणं हे माझं स्वप्न आहे. मला कुठेही काही नाही. मी तुम्हाला सांगितलं की ह्या सगळ्या जन्मामध्ये इतके सगळे अनुभव मला मिळाले, इतका देवासारखा माणूस आमचा पक्षप्रमुख आहे आणि तितकाच मसिया आणि बाप माणूस राजकारणातला, समाजकारणातला संस्कारक्षम माणूस पवारसाहेब आशीर्वाद द्यायला आहे. बाकी अजून काय राजकारणात पाहिजे? काँग्रेस पक्ष आहे, राहुलजी आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, सगळी लोक ओळखतात, प्रामाणिक हे करतात. कधी काळी सरकारच्या विरोधात बोलण्याचा सुद्धा मी संधी सोडलेली नाही, बघून घ्या. आणि विधिमंडळ ही फ्लोअर आहे, त्या फ्लोअरवर पण मी माझ्या फ्रंट्सवर कधीही कमी पडलेलो नाही. तुम्ही पण इथून पुढच्या कालखंडामध्ये माझ्याकडनं जे काही झालं असेल त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. व्यासपीठ भरलेलं आहे, माणसं खूप मोठी सोन्यासारखी माणसं आहे. खूप बोलायचं होतं पण दोनच मिनटं राहिले, एक मिनटं जरी झाला जास्त तर हे म्हणजे तुम्हाला माहिती ईडी सीबीआय बरोबर हे पण आहे, एक मिनटं झाला की एखादी माझी उमेदवारी पण कॅन्सल करायला बसली, त्यामुळे काही मर्यादा आहे. असो, शिंगवेकरांच्या प्रेमाला मी उतराई होण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करेल. हा जन्म समर्पित जन्म आहे. फार काही कुठे तुम्हाला मी सांगितलं की ह्या सगळ्या अनुभवाच्या बळावरती उद्याच्या विधिमंडळामध्ये माझा निफाड हा ज्या शब्दाप्रमाणे कॅलिफोर्निया आहे तसा जरी मी बनू शकलो नाही, पण चांगला निफाड बनवण्याच्यासाठी मी पायी तळागाळात फिरलोय, गल्ली शिवारात पाहिलेत, शेतीपोतीची सगळी कामं माहिती आहे. रामदास शिंदे साहेब तुम्ही नव्हते, आता तुम्ही आहेत, शिंदे आहेत, आत्रे आहेत आणि सगळे गावातले कुळातले फड शिंदे गीते काय जे असतील ते एखादं नाव विसरलं तर राग धरू नका, सर्व मान्यवर आहेत. मी चांगलं काम करेल, उठणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. पाच सहाच दिवस राहिले, परत येणं नाही झालं तर तुम्हीच अनिल कदम, तुम्हीच माननीय शरदचंद्र पवार, तुम्हीच माननीय उद्धवजी, तुम्हीच आदित्यजी आणि तुम्हीच सर्व अशा अँगलनी मला इकडे मशालीसमोर एक नंबरला आणि गणेशदादा गीतेला तिकडं तुतारी फुंकणाऱ्या माणसाला आणि अजून आपले उमेदवार आहे, परंतु ते महायुतीचे आपले नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दल माझी काही शिफारस नाही, चुकून गैरसमज करता कामा नये. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून तुम्ही मला काम करण्याची संधी द्यावी. पुन्हा एक वार सांगतो, संधीचं सोनं करेल, उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. एकच सांगतो, भले बुरे जे घडून गेले विसरून जाऊ सारे आपण, चला विसावू या वळणावर. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार. दहा वाजले. जय हिंद, जय महाराष्ट्र.